बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय? सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
डॉक्टर विद्याधर तायशेटे यांच्या वाढदिवसानिमित्त रोटरी क्लब कणकवली सेंट्रल व जीवन आनंद संस्थेच्या सविता आश्रम पणदूर यांच्या संयुक्त विद्यमाने कणकवली रेल्वे स्टेशन परिसरात स्वच्छता मोहिमेचे आयोजन करण्यात आले होते. अध्यक्ष Rotarian advocate Rajendra Ravrane secretary Rotarian Supriya Nalawade Rotarian Deepakji Belwalkar Rotarian Pramod Limaye व रोटरियन डॉक्टर विद्याधर तायशेटे यांच्या सहकार्यातून स्वच्छता मोहीम पार पडली. या उपक्रमात स्टेशन मास्तर श्री चिपळूणकर कुडाळ विभागाचे area supervisor Shri Samant railway police निरीक्षक श्री सुरवाडे तसेच रेल्वे व पोलीस विभागातील कर्मचारी सहभागी झाले होते. जीवन आनंद संस्थेचे कार्यकर्ते शैलेंद्र कदम आशिका राणे मयुरी लोट अपर्णा दळवी महेश लोट संतोष नाईक यांचा या स्वच्छता मोहिमेत सक्रिय सहभाग होता. यावेळी स्वच्छता मोहिमेत परिसरातील घाण प्लास्टिक कचरा व निर्जीव झाडाझुडपांची सफाई करण्यात आली. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनाच्या पार्श्वभूमीवर बोलताना जीवन आनंद संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संदीप परब यांनी सर्व सहभागी सदस्यांचे मनपूर्वक कौतुक केले व आभार मानले. समाजात स्वच्छता आणि पर्यावरणाबद्दल जनजागृती निर्माण व्हावी यासाठी असे उपक्रम सातत्याने राबविले जाण्याची गरज असल्याचे त्यांनी व्यक्त केले.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.